ओम श्री साईराम. सर्व पत्रकार बंधूंचं मी श्री सत्यसाई संजीवनी Mother and Child Care Hospital या ठिकाणी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. म्हणजे हॉस्पिटल सुरू होऊन आता 6-7 महिने झालेले आहे, परंतु आपण खऱ्या अर्थाने सर्वांना लोकांना माहीत व्हावं या दृष्टीने आज आपण हे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. हे जे हॉस्पिटल जे आहे, हे hospital Shri Sathya Sai Education Medical and Education Trust, Bangalore यांच्या माध्यमातून चालवलं जातं. भगवान श्री सत्यसाई बाबा यांच्या कृपेने आणि सद्गुरू मधुसूदन साई यांच्या प्रेरणेने हे हॉस्पिटलला आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या हॉस्पिटलचं एक सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की या हॉस्पिटलला बिल काउंटर नाही आहे. तुम्ही बघितलं असेल की सत्यसाई बाबांचे जे जे हॉस्पिटल होते, जे पुट्टपर्तीला होतं, बंगलोरला होतं, त्या ठिकाणीही कुठल्याही तऱ्हेचा आपण चार्जेस न घेता पूर्ण मोफत सेवा दिल्या जात होती. तशाच तऱ्हेची सेवा या श्री सत्यसाई हॉस्पिटलमध्ये पण आपण देऊन राहिलेलं आहे. हे जे हॉस्पिटल आहे, हे मदर अँड चाइल्ड असं हे केलेलं आहे. तर पहिल्यांदा ही जी ट्रस्ट आहे, या ट्रस्टचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये लहान मुलांच्या हार्ट सर्जरीज याला प्राधान्य देणारं आणि चेन उभं करणारं हे जगातलं एकमेव असं हे सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल आहे. की आपल्या भागामध्ये तुम्ही बघितलं असेल की हार्टचे पेशंट्स आहेत, त्यांचं प्रमाण खूप जास्त आहे आणि जगाचा जर विचार केला तर जगाच्या तुलनेमध्ये हार्ट पेशंट्स, ज्याला आपण कंजेनायटल हार्ट डिसीज म्हणतो, जन्मतः हृदयरोग घेऊन येणारे पेशंट, याची संख्या भारतामध्ये खूप जास्त आहे. मग प्रश्न असा निर्माण होत होता की बा हे जे आहे तर भारतामध्ये एवढे पेशंट्स का हार्ट पेशंट्स येऊन राहिले? मग याचं संशोधन जेव्हा यांचा रिसर्च विंग आहे, रिसर्च विंगच्या माध्यमातून आम्ही जेव्हा असं संशोधन केलं तेव्हा असं लक्षात आलं की बाबा आपल्या भागामधली म्हणजे भारतामधली जी गरोदर बाई आहे ही दुर्लक्षित आहे मुळात. तसं भारतीय स्त्रीच ही दुर्लक्षित आहे की हिमोग्लोबिनचा जर आपण विचार केला तर भारतीय स्त्रीचं म्हणजे एकदा तिला पाळी सुरू झाली की त्या म्हणजे 10, 12, 12 वर्षानंतर, 13 वर्षानंतर कधीच आपल्या 90% बायांचं हिमोग्लोबिन आपल्याला नॉर्मल दिसतच नाही. तर भारतामधल्या स्त्रिया या ॲनिमिक असतात, हिमोग्लोबिन कमी असतं. आणि त्यातही काय होतं माहिती आहे का की विशेषतः ग्रामीण भागामध्ये काही स्त्रियांमध्ये हे हिमोग्लोबिनचं प्रमाण खूप जास्त कमी असतं.
5, मी तर 5 सुद्धा पाहिलेले आहेत. 5 आणि 6 मध्ये जर तिथं हिमोग्लोबिन होत असेल, तिचं जर हिमोग्लोबिन तिचं जर 5 आणि 6 जर हिमोग्लोबिन असेल तर ती स्वतः कसं हे करेल, त्या बाळाला जे गर्भा पोटात आहे त्या गर्भातल्या बाळाला ती काय हे देऊ शकेल, हा मोठा प्रश्न होता.
6च्या रेंजमध्ये चालतं. कठीण आहे. पोषण पोषण.
आणि म्हणून मग ग्रॅम म्हणतात,
5 आणि 6 म्हणजे आपण काय म्हणतो ना,
नाही, हेमोग्लोबिन जे आहे, हेमोग्लोबिनचं प्रमाण
ग्रॅम. तर मग त्या केसमध्ये बा हे जर नुसतं हॉस्पिटल का होऊन चालणार नाही. मग हार्ट हॉस्पिटल सद्गुरूंनी 3 हार्ट हॉस्पिटल्स काढले. एक रायपूरला काढलं, दुसरं पलवलला काढलं हरियाणामध्ये, आणि तिसरं या ठिकाणी खारघर मुंबईला काढलं.
खाल्लं
आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून 25,000 हार्ट सर्जरी झाल्या.
आता
हा 25,000 25,000 शस्त्रक्रिया झाल्या लहान मुलांच्या.
मुलांना लहान
परंतु लहान मुलांना आपण 25,000 मुलांना शस्त्रक्रिया केल्या, परंतु आपण एक इंग्रजीमध्ये म्हण आहे, prevention is better than cure. तर मग नुसतंच ऑपरेशन करत राहायचे का? कुठेतरी याचं कारण शोधलं पाहिजे. आणि कारण शोधत असताना मग लक्षात आलं जे होतं कारण की ज्या प्रेग्नंट लेडीज या निग्लेक्टेड आहे. मग त्याच्यासाठी स्वामींनी प्रोजेक्ट दिला, गरोदर मातांची तपासणी करायची आणि त्यांना साई शुअर नावाचं प्रोटीन्स वाटप करायचं. आणि म्हणून आपण सुरुवातीला यवतमाळ जिल्ह्यामधल्या 2 PSCs, sorry 3 PSCs म्हणजे कोठा, बोरी अरब आणि अकोला बाजार आणि कळंब रुरल हॉस्पिटल या 4 ठिकाणी सद्गुरूंनी तिथून प्रोटीन्स पावडर पाठवली. यवतमाळचे सेवाभावी डॉक्टर्स आणि आमची टीम ही त्या ठिकाणी गेली आणि त्यानंतर आम्ही तिथं पूर्ण अभ्यास केला. तर मग 4 म्हणजे एका वेळेला, आणि गंमत अशी होती की जेव्हा PSCमध्ये डॉक्टर जेव्हा तपासणी करायचे व्हायचे तेव्हा तिथे 7-8 गरोदर बाया 9 तारखेला यायच्या. मग आम्ही काय केलं, तिथल्या आशा वर्कर्सला जमा केलं, त्यांना मोटिवेट केलं आणि आपल्या जेव्हा आम्ही जायला लागलो तिथे 100, 108, 110, 120 गरोदर बाया यायला लागल्या. आणि मग आपण त्या बायांना तिथे प्रोटीन्स, मल्टीन्यूट्रियंट्स आणि सर्व जे काही आवश्यक औषधं द्यायला लागलो आणि ती सेवा सुरू झाली. पण नंतर मग जेव्हा सद्गुरूंची भेट झाली तेव्हा सद्गुरू असं म्हणाले की बा तुम्ही म्हणजे माझ्याशी बोलताना ते असं म्हणाले की यवतमाळमध्ये गरोदर बाळांच्या बाळंतपणाची काय सोय आहे. मी त्यांना म्हटलं की स्वामी, या ठिकाणी यवतमाळमध्ये मेडिकल कॉलेज आहे आणि प्रायव्हेट पण आहे, मेडिकल कॉलेजची काय स्थिती आहे? मी त्यांना सांगितलं की बा या ठिकाणी कधी कधी बायांना बेड मिळत नाही, तर त्या ठिकाणी एका बेडवर 2 बाया असतात, कधी कधी खाली पण झोपावं लागते.
आणि मग प्रायव्हेटमध्ये म्हटलं हो ते सोय आहे, परंतु मग खर्च किती येतो? तर म्हटलं 30-40 हजार रुपये वगैरे खर्च येतो. स्वामी बोलताना असं म्हणाले की कल्पना करा की ती जी बाळंतीण होणार आहे ती तुझी बहीण आहे, ती बाई तुझी मुलगी आहे. आणि जर अशा वेळेला जर त्या सोयी नाहीत म्हणून जर एखाद्या बाईचं मूल दगावत असेल तर तिला काय वेदना होतात, तिला काय होणाऱ्या वेदना त्याची कल्पना करा. आणि स्वामी थांबले आणि म्हणाले की आपण यवतमाळमध्ये मदर अँड चाइल्ड हॉस्पिटल सुरू करूया. आणि त्या कल्पनेतून स्वामींच्या हस्तेच या मदर अँड चाइल्ड हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. पण त्यावेळेला कोरोना पिरियड होता. कोरोना पिरियड असल्यामुळे जेव्हा स्वामी इथे या ठिकाणी आले होते आणि त्यांनी जे त्याचं उद्घाटन केलं. आणि सुरुवातीला मग आम्ही OPD चालवली, कारण ह्या सर्व साहित्याची जुळवाजुळव करणं, डॉक्टर जुळवा म्हणजे बाकीची व्यवस्था करणे, यासाठी काही आम्ही पिरियड घेतला. जेव्हा आमचे पूर्ण इक्विपमेंट्स आले तेव्हा मग या ठिकाणी ते हॉस्पिटल ते आपण सुरू केलेलं आहे. आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये, जेवढ्या प्रमाणामध्ये पाहिजे तेवढ्या प्रमाणात नाही, परंतु आज आम्हाला साधारणतः 50 लेडीज या OPDमध्ये येऊन राहिलेल्या आहेत. आणि येणाऱ्या हे ज्या लेडीज आहेत या फक्त यवतमाळ शहरातल्या कमी आहेत, परंतु अगदी पारव्यापासून घाटंजीपासून अशा त्या लेडीज या ठिकाणी येऊन राहिलेल्या आहेत. आणि आपण त्याची तपासणी करून आलो की मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस ती बाई गरोदर झाली तर पहिली टेस्ट याच ठिकाणी आपण करतो आणि तेव्हापासून जर पूर्ण रेकॉर्ड मेंटेन करतो आणि तिला दर महिना तपासणी करणे, आवश्यक तेव्हा सोनोग्राफी करणे, तिला प्रोटीन्स मल्टीन्यूट्रिएंट्स देणे, औषधं देणे आणि शेवटी तिची डिलिव्हरी करणे, इथपर्यंत आपलं हे आहे. आणि आपण लवकरच म्हणजे त्यातही डिलिव्हरीमध्ये सुरुवातीला आम्ही डिलिव्हरीसाठी फक्त नॉर्मल डिलिव्हरीच केल्या, पण आता आमच्या पूर्ण इथे वेल इक्विप्ड त्याला म्हणता येईल, ऑपरेशन थिएटरपासून सर्व सोयी झालेल्या आहेत. आणि त्यामुळे आपण या ठिकाणी पूर्ण फुल फ्लेज असं ते महिलांसाठी हे आज चालू झालेलं आहे. हे जे हे आहेत मुख्य भाग म्हणजे आमचे डॉक्टर साहेब आहेत, डॉक्टर साहेब पूर्ण आहे यांच्या नेतृत्वाखाली ही आमची टीम पूर्ण हे काम करत आहे. यासोबतच आमचे जे आहेत काही म्हणजे याच्यामध्ये मग तुम्हाला एक उल्लेख करावा लागेल की आमचे डॉक्टर श्री सी श्रीनिवासन जे आहेत ते या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक ज्याला आपण म्हणतो पूर्ण डिव्होशन की जो म्हणजे 24 तास नुसतं हे सेवा सेवा सेवा. आणि हे हॉस्पिटल फक्त यवतमाळातच नाही आहे, तर आता 3 हार्ट हॉस्पिटल मी सांगितलं, तसे अजून 6 मदर अँड चाइल्ड हॉस्पिटल सुरू झालेले आहेत. आणि ही आता ही ऑर्गनायझेशन आमची ही फक्त यवतमाळ किंवा असं इथपर्यंत नाही, तर हे इंटरनॅशनल झालेलं आहे. आता जवळपास 18 देशांमध्ये काम सुरू झालेलं आहे. आणि आता नुकतंच फिजीच्या पंतप्रधानांच्या हस्ते फिजीमधलं हे झालं. त्यानंतर श्रीलंकेच्या क्रिकेटचा कॅप्टन होता, माजी क्रिकेट कॅप्टन ज्याने अरविंद डिसिल्वा त्यांच्या हस्ते आता श्रीलंकेच्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता अमेरिकेला सुद्धा अशा तऱ्हेचं हॉस्पिटल हे सुरू होत आहे. तर म्हणजे आमचे डॉक्टर श्री श्रीनिवासन साहेब हे दिवसभर कंटिन्यू मेहनत त्यांची आहे. सद्गुरू मधुसूदन साई यांचं पूर्ण मार्गदर्शन आहे. यानंतर आमची एक टीम मुंबईला आहे, तर मुंबईला तिथनं पूर्ण गायडन्स करणारे ते दुसरे डॉक्टर श्रीनिवासन आहे, नंतर डॉक्टर ऋषिकेश आहेत आणि तिसरे मॅडम मनीषा काय म्हणतात मटकर, डॉक्टर मनीषा मटकर असे आमचे तीन तज्ज्ञ तिथून आम्हाला, म्हणजे हे लोक तज्ज्ञ आहेतच.
डॉक्टर मनीषा.